Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, GHUMTA CAMERA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा नागपूर ग्रामीण यांच्यातर्फे दिनांक 21/8/2024ला जलालखेडा येथील ग्रामविकास अधिकारी यांच्यावर झालेल्या भयाड हल्ल्याच्या जाहीर निषेध म्हणून आजपासून न्याय मिळेपर्यंत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. मुख्य कारण श्री बाबाराव गोरे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत जलालखेडा, तालुका नरखेड येथे कार्यरत असताना दिनांक 21/8/2024ला ग्रामपंचायत कार्यात काम करीत असताना महिला कर्मचारी श्रीमती मीनाबाई देवीदासजी चव्हाण यांनी श्री बाबाराव गोरे यांना शिवीगाळ करीत शासकीय कामात अडथळा करून मारहाण केली व त्यांनी श्री बाबाराव गोरे यांच्याविरुद्ध लगेच तत्परतेने पोलीस स्टेशन जलालखेडा येथे तक्रार दाखल केली. पोलीस स्टेशनद्वारे कोणतीही शहानिशा न करता भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम 74, 296ब अनुसार विविध कलम अन्वये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अन्वये अंतर्गत गुन्हा दाखल केले आहे. या उलट अर्जदार श्री बाबाराव गोरे यांनी शासकीय कामात अडथळा केल्याबद्दल लेखी तक्रार नोंद केलेली आहे. यानंतर पोलिसांनी FIR नोंदवून घेतली नाही गैरअर्जदार श्रीमती मीनाबाई देवीदास चव्हाण यांच्यावर आणि विरुद्ध आणि याउलट मीनाबाई देवीदास चव्हाण यांच्यावर निष्पक्ष चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात येणार नाही तोपर्यंत दिनांक 26/8/2024पासून सदर घटनेचा निस्सार संपूर्ण नागपूर जिल्ह्यात असहकार कामबंद आंदोलन करण्याचे निवेदन नोटीस संबंधित अधिकारी आणि BDO Nagpur जिल्हा ग्रामीण यांना देण्यात आलेले आहे.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आज आपण 26/8/2024ला एक काम बंद आंदोलन केलं आहे ग्रामसेवकांचा. काय विषय आहे एक्झॅक्ट?
विषय असा आहे की नागपूर जिल्ह्याअंतर्गत पंचायत समिती नरखेडच्या क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत जलालखेडा येथे काही विशिष्ट लोकांनी, ग्रामपंचायतच्या काही विशिष्ट लोकांनी ग्रामविकास अधिकाऱ्यावर विनाकारण हेतुपुरस्सरपणे एक हल्ला केला आणि मारहाण केली आणि पोलीस स्टेशनला हेतुपुरस्सरपणे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर FIR दर्ज केला. त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहे. जोपर्यंत समोरच्या व्यक्तीवर त्यांच्यावर शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचं हे काम बंद आंदोलन असं नागपूर जिल्ह्यामध्ये सर्व ग्रामसेवक संवर्गाच्या वतीने 13ही तालुक्यात चालू राहील असं मी सांगू इच्छितो.
बेमुद्दत आंदोलन आहे का? हा बेमुद्दत राहील आंदोलन?
जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत चालूच राहील.
बरं बरं. ते ग्रामसेवकाचं नाव काय होतं?
बाबारावजी गोरे, ग्रामविकास अधिकारी झाला.
बरं, तर FIR म्हणजे जे अपोजिशन पार्टीने FIR केलं आहे का त्याच्याबद्दल, त्यांच्या विरोधात?
हा.
जलालखेडा पोलीस स्टेशन.
जलालखेडा पोलीस स्टेशनमध्ये
गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तेथील संबंधित कर्मचाऱ्यांनी संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्यावर हेतू पुरस्सर राजकीय द्वेषापोटी त्यापोटी त्यांच्यावर खोट्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
म्हणजे खोटा गुन्हा दाखल केला आहे असं आपण
खोट्या खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु तक्रारकर्त्यांच्या विरोधात
कोणत्याही गुन्हा दाखल केलेला नाही.
दाखल केलेला नाही. त्यांनी शासकीय कामात अडथळा निर्माण केलेला आहे.
बरं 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 तर आपलं असं म्हणणं आहे की त्यांनी शासकीय कामात अडथळा केला, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणं अपेक्षित आहे.
व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन
काम बंद आंदोलन सुरू राहील.
बरं बरं. आपला जो सहकारी व्यक्ती आहे तो आता म्हणजे ज्युडिशरी ला न्यायप्रविष्ट आहे का त्याचा प्रकरण?
न्यायप्रविष्ट नाही, त्याच्यावर आता FIR दर्ज झालेला आहे. त्यांची बेलची प्रोसेस आहे, ते सुरू आहे.
ते सुरू आहे.
अटकपूर्व जामिनाचे प्रयत्न सुरू आहे.
सुरू आहे.
बरं बरं बरं. आता हे जे आपलं तालुका स्तर आंदोलन केलं आहे, तुम्ही जिल्हा स्तरावर पण करणार आहात का पुन्हा?
जिल्हा स्तरावरच सुरू आहे. प्रत्येक तालुक्यातले ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, सर्व महिला मंडळी आपापल्या तालुक्यात ते त्या पंचायत समिती स्तरावर आंदोलन करतात.
प्रत्येक तालुका. बरं बरं. या विषयाला घेऊन आपले नागपूर जिल्हा परिषदचे सीओना पण निवेदन दिले आहेत का आपण?
दिले आहे, दिले आहे.
बरं बरं.
सीओला दिला, SPला दिला आहे, कलेक्टरला दिलेला आहे.
बरं बरं. त्यांची काही प्रतिक्रिया काय, त्यांच्या आश्वासन मिळालं?
प्रतिक्रिया नाही, आम्ही बघतो, सांगतो.
अच्छा, बघतो सांगतो असं बोलतो.
आश्वासन दिलेले आहे की वरिष्ठ पातळीवरनं आम्ही हे करतो म्हणून.
निवेदन दिलं आहे.
बरं बरं बरं.
संबंधित
आणि आपलं BDO मॅडमना पण दिलं आहे का आपण इकडे त्यांचं काय आश्वासन मिळाला तुमच्या या विषयाला घेऊन?
हो, तालुका स्तरावर.
त्यांनी सांगितलं पाठपुरावा करतो.
पाठपुरावा.
आश्वासन दिलं.
ठीक आहे. आणखी काही सांगायचं तुम्ही?
बस एवढंच.
आवाज दो, आवाज दो.
हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.